दिशा बैठकीतून रेल्वे संपादित शेतकऱ्यांचे आंदोलन तूर्त स्थगित, मोबदला द्या अन्यथा सव्वीस जानेवारी नंतर पुन्हा आंदोलन. धुळे तालुक्यात गेल्या अनेक दिवसांपासून रेल्वे संपादित शेतकरी हे आपल्या न्यायासाठी जिल्हाधिकारी यांना निवेदन देत आहेत, आंदोलनाचा इशारा देत आहेत. त्या संदर्भातच आज दिनांक दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता दिशा बैठक जिल्हा परिषदेच्या सभागृहात घेण्यात आली. या सभागृहात धुळे नंदुरबार येथील खासदारांच्या उपस्थितीत सदर ही बैठक घेण्यात आली. तर या बैठकीत धुळे खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव, नंदुरबार खासदार गोवाल पाडवी, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, प्रांत व विविध विभागातील अधिकारी यांच्या उपस्थितीत या ठिकाणी चौसष्ट विषयांवर चर्चा करण्यात आली. ज्यात प्रामुख्याने या ठिकाणी धुळे तालुक्यातील रेल्वे भूसंपादन शेतकरी ज्ञानेश्वर चौधरी यांनी दिशा बैठकीत रेल्वे संपादित होणाऱ्या जमिनी संदर्भात मोबदला द्या, अन्यथा आंदोलन करू असा या ठिकाणी इशारा दिला. तेरा तारखेपासून शेतकरी हे आंदोलन करतील असा इशारा दिला होता, परंतु या बैठकीत खासदार व जिल्हाधिकारी यांनी रेल्वे अधिकाऱ्यांना तंबी देत या ठिकाणी सदरील रेल्वे संपादनाखाली येणाऱ्या शेतकऱ्यांना मोबदला लवकरात लवकर द्या, त्यांचा प्रश्न मार्गी लावा असे आदेश दिले. या विषयावर या ठिकाणी शेतकरी ज्ञानेश्वर चौधरी व सर्व शेतकऱ्यांनी सदर तेरा तारखेचं आंदोलन हे तात्पुरता स्थगित केले असून सव्वीस पर्यंत याबाबत शेतकऱ्यांचा प्रश्न मार्गी न लागल्यास सव्वीस नंतर पुन्हा उपोषण आंदोलन करण्यात येईल असा इशारा दिला आहे. तसेच जोपर्यंत जमीन संपादनचे पैसे मिळत नाही तोपर्यंत आम्ही जमिनीचा ताबा देणार नाही अशी देखील भूमिका या ठिकाणी शेतकऱ्यांनी घेतली आहे.
Railway board proposal railway board में है।
रेलवे बोर्ड यानी मुंबई, दिल्ली।
जी। नहीं, दिल्ली दिल्ली।
मुझे अ, उसका ये दो,
हाँ, रेफरेंस है है।
क्योंकि अभी एक सेशन है ना, तो मैं जल्दी मंजूर कर।
बिल्कुल बिल्कुल ठीक है। ये गया है अभी ग्यारहवें महीने में गया है। हाँ।
कारण क्योंकि बहुत ट्रैफिक का प्रॉब्लम आता है, आधा आधा घंटा भी लोगों को रुकना पड़ता है, तो इसका मुझे थोड़ा ये दे दो।
जी जी देखा। हाँ जी। जो डिटेल है मैडम।
तो ये जो मनमाड टू इंदौर रेलवे अभी दो सितंबर को इसके लिए कैबिनेट मंजूरी मिली है केंद्र में, तो उसका डी पी आर अ, हो गया है क्या?
डी डीपीआर वगैरह सब अप्रूव हो गया है मैडम.
हम्म।
उसके बाद जो फेज वन था जो,
होना चाहिए।
हाँ, सॉरी.
मालदप का
हाँ, गुड शेड, गुड शेड है.
वो गुड के लिए
यस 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 है, मालेगांव में भी है एंड यहाँ.
मालेगांव में और धुलिया में।
Yes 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 yes
और ये जो लैंड एक्विजिशन का जो आपने बोला, तो अ, उनका विरोध है।
yes yes ma'am.
अ, विरोध ऐसा है कि उनको लैंड एक्विजिशन जो आप कर रहे हैं ना, तो बहुत कम पैसा मिल रहा है। तो सुबह मेरे ऑफिस पे पच्चीस तीस किसान आए थे, तो उनका इश्यू है।
वही मैडम, वो हमारा state administration. Thank you, thank you, thank you.
हाँ।
आपण सांगितलं तसं आपल्याकडे आले ना.
आर्बिट्रेशन काय त्यांनी फॅसिलिटी दाखल करावं आणि मग त्याच्यामध्ये त्यांचा निर्णय होईल. हे फक्त जे छोटे छोटे इश्यू राहिलेत ना, पन्नास हजार राहिले, वीस मोटर दीड लाख रुपये राहिले, पाईपलाईन राहिले, ये उनके आप खत्म करो.
हाँ, यस यस, वो वो
उसमें उनका उनका बहुत सारा उसमें ज्यादा इशू, वो बाकी के लोग अपने अपने रेगुलर में आ जाएंगे.
सर, ठीक सर.
मी ज्ञानेश्वर चौधरी, रेल्वे भूसंपादक शेतकरी. आज जिल्हा परिषद धुळे इथे अ, केंद्र शास केंद्र सरकारने राबवलेल्या स्कीमांबद्दल दिशा म्हणून जी समिती असते, त्या समितीची आज मीटिंग होती. त्या मीटिंगमध्ये अ, धुळे लोकसभेचे खासदार, नंदुरबार लोकसभेचे खासदार, जिल्हाधिकारी साहेब, प्रांत साहेब, तसेच रेल्वेचे अधिकारी व जिल्हा परिषद व इतर डिपार्टमेंटचे सर्व वरिष्ठ अधिकारी हजर होते. त्या मीटिंगमध्ये टोटल चौसष्ट विषय झाले. त्या चौसष्ट विषयांमध्ये हा एक रेल्वेचा जो विषय आहे की अ, जमीन संपादित बाबतीत आणि शेतकऱ्यावर जो अन्याय झालेला आहे, त्या बाबतीत त्यांनी तो विषय घेतला आणि जिल्हाधिकारी साहेब जे त्यांनी त्यांना अधि- रेल्वेच्या अधिकाऱ्यांना स्पष्ट सांगितलं की त्यांचे शेतकऱ्यांचे जे लहान लहान मुद्दे तुमच्याकडनं जे सुटले असतील, ते परत जागेवर द्या, ते मुद्दे त्यांचे ॲड करा आणि ते लवादात पाठवा. लवादात लवादात आल्यानंतर आम्ही त्याचा विचार करू, वाढ ज्या किंमत वाढवण्याच्या बाबतीत पैसे कसे द्यायचे. तर मग आम्ही सांगितलं साहेबांना की साहेब म्हटलं, आम्ही तेरा तारखेपासून उपोषणाला बसतोय, परंतु साहेबांनी सांगितलं की तुम्ही सव्वीस तारखेपर्यंत थांबा, तुमचा जो विषय आहे तो आम्ही मार्गी लावतो, तुमचे पैसे कसे वाढवता येईल, कसे ॲडजस्ट करता येतील, मग काय- त्या त्या संदर्भात आम्ही विचारविनिमय करू आणि सव्वीस तारखेपर्यंत तुम्हाला निर्णय देऊ आम्ही. परंतु आमचा जो निर्णय होता की उपोषणाला बसण्याचा शेतकऱ्यांचा, तर तो निर्णय आम्ही तूर्त स्थगित केलेला आहे सव्वीस जानेवारीपर्यंत. पण आमचा विषय जर मार्गी लागला नाही तर आम्ही त्या आमच्या निर्णयाला ठाम आहोत. सव्वीस तारखेनंतर आम्ही परत उपोषणाला बसणार आणि जोपर्यंत लवादमध्ये आम्हाला योग्य मोबदला मिळत नाही तोपर्यंत आम्ही जमिनीचा ताबा देणार नाही.